पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी युक्रेनला सर्व प्रकारच्या दुखापती आणि वैद्यकीय परिस्थिती हाताळण्यासाठी सज्ज असणारे भीष्म क्यूब्स भेट दिले. छोट्या शस्त्रक्रिया करण्याच्या सुविधाही यामध्ये सज्ज आहेत. भीष्म क्यूब्स हे पंधरा इंचाच्या छत्तीस वैद्यकीय पॅकेट्सचे मिळून तयार होतं. प्रत्येक वैद्यकीय पॅकेट हे पंधरा इंच आकाराचं असतं. या पॅकेटमध्ये औषधं, मलमं, इंजेक्शनं आदी वैद्यकीय साहित्यही असतं. त्यामुळे युद्धामध्ये जखमी झालेल्या नागरिकांना तात्काळ वैद्यकीय मदत मिळू शकते. आणीबाणीच्या परिस्थितीमध्ये जीवनरक्षक म्हणून याचा वापर महत्त्वाचा ठरतो. भारताच्या प्रकल्प आरोग्य मैत्रीनुसार भीष्म म्हणजेच सहयोग, स्वारस्य आणि मैत्रीसाठी भारताचा आरोग्य उपक्रम या अंतर्गत हे भीष्म क्यूब्स युक्रेनला देण्यात आले आहेत.